नाही, बॅनरबाज शेवटी जनता सुज्ञ आहे ना, की जनतेला कळतं कुणी आंदोलनं केली, कोणी आंदोलनाच्या वेळेस त्या साध्या चॅनलवर येण्याचा एखादा येण्यासाठी सुद्धा प्रशांत ठाकूरनी नकार दिला होता.
केलेल्या घोषणेच्या दृष्टिकोनातून अंमलबजावणीला ही झालेली सुरुवात आहे आणि त्यामुळे याचं शंभर टक्के श्रेय या बी जे पी सरकारलाच आहे.
राज्यातील त्रेपन्न नाक्यांवर टोलमधून सवलत देण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली होती. यानुसार रविवारी मध्यरात्रीपासून त्याची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. जिथं दहा मार्गांवरील टोल पूर्णपणे बंद केला असून एकतीस नाक्यांवरील छोट्या वाहनांना टोलमधून सवलत देण्यात आली आहे. जिकडे नवी मुंबईमधील टोलमधून वाहनधारकांना मुक्ती मिळावी याकरिता अनेक राजकीय पक्षांकडून आंदोलनाचे हत्यार उगारले होते. त्यातच खारघरमधील मध्यवर्ती टोलमुळे नवा वादंग निर्माण झाला. खारघरच्या टोलच्या मुद्द्यावर आजी माजी नेत्यांच्या राजकीय प्रवासाला नवं वळण आलं आणि असं असलं तरी रविवारी रात्रीपासून राज्य शासनानं अंशतः बंद केलेल्या एकतीस टोलमध्ये खारघरच्या टोलचाही समावेश आहे. जिथं एकीकडे या टोलमुक्तीमुळे वाहनधारकांबरोबरच स्थानिक प्रवाशांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
इकडे खूपच ट्रॅफिक होत होते टोलमुळे, त्यामुळे बंद झालं ते खूप छान. पूर्ण बंद झालं पाहिजे आता खरं तर.
पण असा आनंद फक्त महाराष्ट्रापुरताच आहे की हा टोल फक्त महाराष्ट्रापुरता की कारण त्याच्या पुढे टोल घेतात आहे. मग आता मी सिक्स्टी रुपीज भरून आलो. मी त्यांना विचारलं, ते बोलतात एक्सप्रेस हायवेसाठी नाही तुम्हाला टोल भरायला लागेल. पण मी त्याला विचारलं एक्सप्रेस हायवे महाराष्ट्रात येतो की महाराष्ट्राच्या बाहेर येतो, पैसे का घेतात मग? खूप आनंद आहे टोल फ्री केल्याबद्दल. गव्हर्नमेंटचा खूप धन्यवाद.
तर दुसरीकडे सहा जानेवारी दोन हजार पंधरा पासून सुरू करण्यात आलेला जाचक टोल बंद करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आंदोलनाचा पवित्रा घेत सरकारला अखेरीस टोल बंद करण्यास भाग पाडलं असून हे संपूर्ण श्रेय मनसेचे असल्याचा दावा महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे उपाध्यक्ष महेश जाधव यांनी केलाय.
मनसेच आहे ना, ऑफकोर्स जर त्यांच्या कोणत्या कार्यकर्त्यांनी लाट्या घालल्या, कोणत्या कार्यकर्त्यांनी केसेस घेतल्या सांगावं ह्या टोलच्या विषयात. कोणत्या इतर राजकीय पक्षांनी किती केसेस घेतल्या हे तुम्ही कधी उलगडून बघा. सर्वात जास्त जर टोल विषयावरती सगळ्यात जास्त केसेस असतील, मागच्या म्हणजे तीन महिन्यात आमच्यावर सहा केसेस आहेत हा टोल या विषयावर फक्त. म्हणजे फक्त मी तुम्हाला हे खारघरचं उदाहरण देतो, असे इतर वेगवेगळ्या ठिकाणी आमची वेगवेगळी आंदोलनं चालू आहेत.
तर स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर यांनी युती सरकारच्या कालखंडात घेतला गेलेला हा निर्णय असून मुख्यमंत्र्यांचे आभार मानत हे संपूर्ण श्रेय बीजेपी सरकारचं असल्यानं टोलच्या मुद्द्यावर राजकारण करू नये असा टोलाही विरोधकांना लगावला.
बी जे पी सरकारनं हा निर्णय घेतला आहे हे आपण कोणीही नाकारू शकत नाही. भाजप आणि सर्व शिवसेना सर्व घटक पक्षाच्या सरकारनं हा निर्णय घेतला आहे. हा निर्णय घेतला जात असताना आता महाराष्ट्रामध्ये हळूहळू टोलमुक्तीच्या दिशेनं पावलं टाकायला सुरुवात झालेली आहेत आणि जे शब्द देऊन ते शब्द पूर्ण करू शकतात त्यांच्यावरती जनता विश्वास ठेवत असते. जनतेला काही वेगळं सांगण्याची मला नाही वाटत काही आवश्यकता आहे.
टोल का झोल म्हणत सर्वच राजकीय पक्षांनी टोल बाबत असणारी आपली नाराजगी प्रत्येक निवडणुकीपूर्वी मांडलेली आहे. जेथे खारघरच्या मध्यवर्ती भागी असलेला जो टोल आहे याच्यावरनं देखील अनेक राजकीय नेते जे आहेत यांच्या राजकीय प्रवासाला एक वळ-, नवं वळण आल्याचं पाहावयास मिळत होतं. जेथे हा टोल बंद व्हावा यासाठी अनेक, अ, राजकीय पक्षांच्या माध्यमातून आंदोलने आणि बंद पुकारले होते, परंतु आता राज्य शासनाच्या माध्यमातून, अ, टोल बंद करण्याचा जो काही एक नवा कायदा घेण्यात आलेला, एक धोरण आखलेलं आहे, याच्यामुळे सर्वच, अ, जे वाहनधारक आहेत यांना कुठेतरी आनंदाची बातमी मिळाली असली तरी खारघरचा हा जो काही टोल आहे हा अंशतः टोल बंद करण्यात आलेला आहे. छोट्या वाहनांना याच्यातनं सुटका दिलेली आहे. आपण बघू शकता या टोलमध्ये जवळपास, अ, चाळीस हजार पेक्षाही जास्त जी काही वाहनं आहेत ही दररोज ये जा करत होती आणि यांनाच आता टोल मुक्ती देण्यात आलेली आहे. जवळपास पंधरा लाखांपेक्षाही जास्तीचा जो काही कर आहे या टोल वसुलीमधनं दिवसाला होत होता आणि यामुळेच आता या सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळालेला आहे. परंतु दुसरीकडे मात्र आता हा टोल मुक्ती कोणामुळे मिळालेली आहे या राजकीय पक्षांमध्ये आता श्रेय लाटण्यावरनंच वादंग सुरू असल्याचं दिसून येतं. जिथे मनसेने आपण, अ, हे जे काही श्रेय आहे आपलं असल्याचा दावा केला आहे, तर दुसरीकडे स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर यांनी देखील हे संपूर्ण टोल बंद करण्यासाठी आपण पुढाकार घेतला असल्याचं स्पष्ट केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सूरज भगतसह स्वप्नाल देसाई, नवी मुंबई आवाज.